नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकित इटनकर Updated Shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या फवारणीचा result आणि पुढे येणारा नियोजन म्हणजे पाणी कोणत्या अवस्थेत द्यायला हवे आणि पाणी देण्या अगोदर कोणते खत द्यायला हवे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, मी थेट शेतात असल्यामुळे तुम्ही पाहू शकता चण्याची अवस्था. चण्याच्या पहिल्या फवारणीनंतर तुम्ही पाहू शकता चण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मर रोग किंवा पिवळेपणा आलेला नाही आतापर्यंत. आणि त्यासोबतच मित्रांनो, चण्यामध्ये हिरवेपणा आणि गाढ गाढ हिरवेपणा आणि फुटवे फुटलेले दिसतात. तर मित्रांनो, जी औषध आपण बघितली होती ते उदासी तंत्रज्ञानाच्या प्रकारे बघितली होती आणि त्यामध्ये पैसे बचतीसाठी आपण काही ऑप्शनल दवाई टाकल्या होत्या, म्हणजे अडीची थोडी स्वस्तीवाली दवाई टाकली होती आणि त्यामुळे आपली पैशाची वगैरे बचत झाली. तर मित्रांनो, तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला नसेल पहिल्या फवारणीचा, तर मी मित्रांनो त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही जी पेरणी पद्धत पाहून राहिली, पट्टा पद्धत, तर मित्रांनो ह्या पट्टा पद्धत पेरणीची पद्धतसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, पहिल्या फवारणीनंतर आपल्याला चार दोन चार दोन फुले आली की पंचवीस किलो एकरी युरिया आणि त्याच्यासोबत तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा पण यूज करू शकता. जरी तुम्ही सल्फेटमध्ये पेरणी केली नसेल कदाचित, तर तुम्ही सिंगल सुपर सुपर फॉस्फेट त्याच्यासोबत वापरा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था नसेल तर मित्रांनो तुम्ही सल्फेट म्हणजे युरिया वगैरे वापरू नका, डायरेक्ट दुसरी फवारणी करा. तर मित्रांनो, चार दोन चार दोन फुलं आले की युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते मारून झाल्यानंतर पाणी घ्यायचे आहे. मित्रांनो, पाणी झाल्यानंतर आपल्याला दोन चार दिवसातच दुसरी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचे असा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडला असेल. तर मित्रांनो, मी त्याचा व्हिडिओ आठ ते दहा दिवसामध्ये लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करील. म्हणजे उदासी तंत्राचाच उपयोग करून आपण तो व्हिडिओ म्हणजे औषधी वापरणार आहोत. तर मित्रांनो, दोन चार दिवसानंतर मी तो दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील शेतीबद्दल माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.